13 तारखेपासून मंचर नगरपंचायतचा अंदागोंदी कारभार आणि ठेकेदारांची जी काय दिवसाढवळ्या नगरपंचायतवर त्यांनी आणि मंचरकरांच्या खिशावर दरोडा टाकला, जवळजवळ 30 कोटी रुपयाचा अपार असल्याचा आमची मागणी होती आणि त्यासाठी आम्ही 13 तारखेपासून या ठिकाणी आमरण उपोषण करत होतो. सर्वप्रथम सर्व पत्रकार बांधव असतील, सर्व मंचरवासी असतील, सर्व मित्रपरिवार असेल, मी सगळ्यांचं आणि या सगळ्या महिला भगिनीचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो की तुम्ही या लढाईत मला सर्वांनी साथ दिली. असंच अन्यायाविरुद्ध लढायला इथून पुढं साथ देत राहा. आपल्या ज्या प्रामुख्याने मागण्या होत्या की जे काय ठेकेदारांनी अटी शर्तीचा भंग केला आहे त्या ठेकेदारांचं आमचा कुठल्या विकास कामाला विरोध नव्हता, फक्त त्यांचं पेमेंट जोपर्यंत त्यांची चौकशी होत नाही तोपर्यंत पेमेंट व्हावा अशी मागणी होती. त्याला प्रशासनाने सकारात्मक उत्तर दिलं आहे की एक महिन्यात आम्ही त्यांची चौकशी करू आणि त्याला म्हणलं एक नाही तुम्ही 2 महिने घ्या, पण तोपर्यंत त्यांना कुठल्याही प्रकारचं पेमेंट अदा करू नका. हे मेन मुख्य ठरलेलं आहे. मध्ये जवळजवळ 15 कोटीचं बल्क टेंडर झालं होतं, त्यामध्ये म्हणजे एकत्रित केल्यामुळं मोठा भ्रष्टाचार झाला होता. तेही टेंडर त्याची प्रक्रिया पूर्ण न झाल्यामुळे ते 15 कोटीचं टेंडर रद्द करण्याचं प्रशासनाने ठरवलं आहे आणि पुन्हा नव्याने वेगवेगळ्या त्याच्या निविदा काढल्या जातील. त्याचप्रमाणे गावात ज्या ठिकाणी विकास कामं झाली आहेत त्या सर्व ठिकाणी विकास कामाचे बोर्ड लागले जातील. बाजारतळाजवळ जे काही व्यापारी बांधव होते ज्यांचे गाळे विकास कामं करताना काढण्यात आले त्या सर्व बाजारतळातील बांधवांना 30 जून अखेर मोकळी जागा भुईभाड्याने देण्याचं प्रशासनाने मान्य केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपला मोरडेवाडीचा जो काय रोड आहे अनेक दिवसापासून प्रलंबित होता तोही 15 दिवसात काम करू असं अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. अशा सगळ्या मागण्या होत्या ज्या प्रशासनाकडे होत्या नगरपंचायतकडं आणि नगरपंचायतचे सर्व काही अधिकारी असतील, CO असतील, मग पवार साहेब, जाधव साहेब, थोरात साहेब वगैरे जे काही सर्व अधिकाऱ्यांच्या विरुद्ध काही आमच्या हे होतं त्यांच्याविषयी तक्रारी होत्या, त्या बाबतीत अतिरिक्त जिल्हाधिकारी माननीय श्री व्यंकटेश दुर्वा साहेबांशी काल रात्रीच माझी फोनवर चर्चा झाली होती. त्यांनी मला सांगितलं होतं का मी थोडं मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमात असल्यामुळं मी उद्या संध्याकाळपर्यंत उपलब्ध नाही आहे, पण तुमच्याजवळ जे काही पेपर आहेत ते सगळे पेपर घेऊन तुम्ही या. 21 तारखेला आपण कलेक्टर ऑफिसमध्ये नगरपंचायत प्रशासन आणि तुम्ही अशी समोरासमोर मीटिंग करू. तुमच्या काय मागण्या आहेत त्या माझ्यापुढं मांडा आणि मग मी त्यानंतर त्यांच्यावर चौकशी करून जे काय दोषी अधिकारी असतील त्यांच्यावर पण कारवाई करू.
तुमच्या किती टक्के मागण्या मान्य झाल्या त्याच्यामध्ये?
आता जवळजवळ 90-95%च्या वर सगळ्या मागण्या. काल 0% होतो, पण आज आहे. आज बऱ्यापैकी सगळ्या गोष्टीला समाधानी आहे. कारण शेवटी कसं होतं, जसं आपण म्हणतो स्वच्छ मंचर सुंदर मंचर, तसं भ्रष्टाचारमुक्त मंचर आणि तरच सुंदर मंचर असं होईल असं अपेक्षा आहे.
काय आज तुमच्या उपोषणाला यश आलेलं आहे. काय सांगा, कुणाला श्रेय देणार सगळं?
या श्रेय मेन सर्व जे काही सोशल मीडिया असेल, इथं येऊन ज्यांनी मला वेळोवेळी पाठिंबा दिला, खरं श्रेय त्या सर्वांना आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors Service and Spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.